चिमा ड्रायव्हर निरंजन हाके काळजकरांचा रुबाब पाला. रुबाब आणि बुलेटची सुंदर गाडी आणली चिमानं. गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र. गाड्या सुटल्या हलगीवाले. सहा सुटला, सहा मध्ये सहा गाड्या पळतात. कोण होणार सेमीला पात्र? जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. एक बाद एकामुळे दुसरा बाद, बाकीचे पळतात. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली. हा सेमी फायनल एक मध्ये जो निकाल दिला होता तो निकाल या ठिकाणी तोच ठेवलेला आहे. थांबा जरा, आता लिहिलं या. हा सेमी सहाचा निकाल घ्या आत्ताचा. सेमी फायनल पाच मध्ये सुंदर गाडी पाहिली स्वामिनी रेवणा जेदे बुलेट ग्रुप जाधवडीकरांची बुलेट पाहिली आणि त्या जोडीला यश भंडलकर चिमा ड्रायव्हर आणि निरंजन हाके काळजकरांचा रुबाब पाला. त्याबद्दल समालोचक त्यांना दोनशेचं बक्षीस आला. आपलं मनपूर्वक धन्यवाद. दादा ड्रायव्हरला एक हजारचं ऑनलाईन बक्षीस आहे. शेवटचा सेमी सात सुटण्यासाठी सज्ज. सेमी सहा पळून आलाय, सहाचा निकाल पेंडिंग आहे. हा सेमी सहाचा निकाल बघतायत. सेमी सात सुटण्यासाठी सज्ज. एक ला काका केसकर पळशी, दोन ला मुकाय डेअरी फार्म सूर्या सम्राट ग्रुप माळवाडी, तीन ला काळभैरवनाथ प्रसन्न लखन फॅन्स क्लब बिबेवाडी, चार ला अनुश्री जनार्दन शिंदे शिंदेमाळ, पाच ला पैलवान आझिम भैया शेख कुरावडे मुळशी आणि सहाला मनीषा बाजीराव माकर नांदल. हा शेवटचा सेमी सात सुटण्यासाठी सज्ज.
हा सेमी सहाचा निकाल पेंडिंग आहे. एकच निकाल पेंडिंग राहिलेला आहे. शेवटचा सेमी सात पळून आला की सहाचा सुद्धा निकाल दिला जाईल. चला मैदान मोकळं करा. अय हलगीवाले, निकाल नाही दिला काय वाजवायची गरज आहे आता? का तुम्हाला निकाल कळाला लगे हलगी वाजवायला लागला? बैला कुठली काय आहे ना हलगी वाजवायची आपली. पहिला निकाल येऊ द्या, मग बघा निकाल दिलाय का त्या गाडीला, नंबर टेकर त्या गाडीवर नंबर टाकतोय का, मग हलगी वाजवायची. सेमी सहाचा निकाल पेंडिंग आहे. शेवटचा सेमी सात मुरडून सज्ज झाला.